नदीपात्रातील अतिक्रमणामुळे शेतीचे नुकसान होणार असल्याबद्दल आणि नदीच्या पलीकडे असलेल्या गावात पावसाळ्यात पाणी घुसण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. हा संभाव्य धोका लक्षात घेऊन भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा आक्रमक झाला आहे. मौजे अडिवली येथे धनदांडग्यांची नदीपात्रात प्रचंड भराव करून कॉन्क्रीटची भिंत आणि पक्की घरे बांधत आहेत. गावकरी शेतकरी अनेक तक्रारी करत आहेत, परंतु त्यांची दखल राजकीय वरदहस्त असल्याने कोणी घेत नाही, अशी तक्रार घेऊन शेतकरी भाजप किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष सुनील गोगटे यांना भेटले. त्यांना याबाबतीत लक्ष घालण्याची विनंती केली होती. त्यानुसार शेतकऱ्यांच्या तक्रारींची दखल घेऊन भाजप किसान मोर्चाचे प्रमुख पदाधिकारी यांनी तहसीलदार कर्जत यांची भेट घेतली. नदीपात्रातील बांधकाम आणि भराव हे CRZ नियम आणि पूरनियंत्रण नियमावली धाब्यावर बसवून काम सुरू असल्याचे सकृतदर्शनी दिसत असल्याचा आरोप आपल्या अर्जात केला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना, गावकऱ्यांना न्याय मिळवून देण्याच्या उद्देशाने किसान मोर्चाच्या वतीने बांधकाम योग्य नियम पाळून होत असल्याने याची चौकशी करून कारवाई करावी अशी निवेदनाद्वारे मागणी केली. यावेळी भाजप किसान मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष सुनील गोगटे, किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष अतुल बडगुजर, सरचिटणीस जनार्दन म्हस्कर, तालुका अध्यक्ष शिरीष कदम, युवा मोर्चा शहर अध्यक्ष सर्वेश गोगटे, सरचिटणीस प्रियांश जैन, उपाध्यक्ष राज यादव, राहुल यादव, मिलिंद भोईर आणि शहर सरचिटणीस सूर्यकांत गुप्ता उपस्थित होते. Karjat Liveसाठी संतोष बेर्णे, कर्जत.